महाराष्ट्राचे माजी आरोग्यमंत्री डॉक्टर डी एस आहेर यांच्या पुतळ्याचे देवळा निवासस्थानी अनावरण. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री स्वर्गीय डॉक्टर डी एस आहेर यांच्या जयंतीनिमित्त भव्य पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण सोहळा डॉक्टर राहुल दौलतराव आहेर यांच्या निवासस्थानी संपन्न झाला. या सोहळ्यासाठी महाराष्ट्रातून विविध मान्यवर उपस्थित होते. स्वर्गीय माजी आरोग्यमंत्री डॉक्टर डी एस आहेर यांच्या कार्यावर व त्यांच्या प्रेमळ विचारसरणीला मानणारा मोठा जनसमुदाय या ठिकाणी बघावयास मिळाला. सदर ठिकाणी स्वर्गीय डॉक्टर डी एस आहेर यांच्या कार्याचा लेखाजोखा, त्यांच्या विविध ठिकाणी केलेल्या सामाजिक कार्याचा व राजकीय क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीचे फलक या ठिकाणी प्रदर्शनासाठी आलेल्या जनतेस जुन्या आठवणींचा संग्रह या ठिकाणी बघण्यास मिळाला. बाबांच्या सहवासातील आजी माजी आमदार व खासदार, विविध पक्षांचे व संघटनेचे अध्यक्ष, पदाधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. आहेर परिवारातील हा पुतळा अनावरणाचा सोहळा इतका देखणा होता की देवळा नगरीत जसे यात्रेचे स्वरूप बघायला मिळाले. हा सोहळा स्वर्गीय डी एस आहेर यांनी विविध क्षेत्रात म्हणजेच महाराष्ट्राचे माजी आरोग्यमंत्रीपद, आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे जनक, देवळा तालुका निर्मितीकार संदर्भ हॉस्पिटलची मुहूर्तमेढ, जीवनदायी योजनेचा संकल्प, विशेष म्हणजे कसमादेचे भूमिपुत्र इत्यादी कार्याच्या आठवणींचा उजाळा या ठिकाणी बघावयास मिळाला. तसेच बाबांच्या कार्यावर व त्यांचे चिरंजीव आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर यांच्या कार्यावर व दादांच्या विचारावर प्रेम करणारा मोठा जनसमुदाय या ठिकाणी बघावयास मिळाला. स्वर्गीय डॉक्टर डी एस आहेर यांचे बंधू डॉक्टर बाळासाहेब सोनूजी आहेर यांच्या संकल्पनेतून व बंधुप्रेम या मोठ्या विचारसरणीने बाबांच्या पुतळ्याचे मोठ्या थाटामाटात आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर यांच्या नवीन वास्तूत अनावरण करण्यात आले. वृत्तसंकलन समाधान केदारेसह अशोक आहिरे, देवळा.